दगावल्याची माहिती आहे. राज्य सरकार कशी खबरदारी घेते, काय उपाय?
मी स्वतः त्याची माहिती घेतलेली आहे. जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि झालेली घटना जळगावातली अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, वेदनादायी आहे. अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे, चार लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे. पण त्या ठिकाणी सगळी संबंधित जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कामी लागलेली आहे. युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जात आहे, तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आहे आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवून आहे. पालकमंत्री स्वतः तिकडे आहेत, गुलाबराव, गिरीश महाजन ही सगळी मंडळी तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आहे आणि मी स्वतःही संपर्कात आहे.
प्रवासी घाबरले, जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी.
उपचारासाठी जखमींना तात्काळ लगतच्या हॉस्पिटलमध्ये आपले संबंधित विभाग जो आहे, अधिकारी आहेत, जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में एक बार जानना चाहूंगा.
आग लागलीच नव्हती पण भीती होती, त्यामुळे लोकांमध्ये.
हा, त्यामुळे आता तो अपघात आहे. आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं, जे जखमी आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त करून देणे, याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली याची बाब नंतर आपोआप त्याची चौकशी होईलच.